अनिलराव हे 60 वर्षांचे निवृत्त शिक्षक होते. पत्नी शांताबाई आणि अनिलराव पेन्शनवर आपलं साधंसुधं जीवन आनंदाने घालवत होते. त्यांना मुलगा नव्हता, पण 5 मुली होत्या, ज्या लग्न होऊन आपापल्या संसारात रमल्या होत्या. नवरा बायकोचे सुखी जीवन जगणं शांत होतं. मात्र म्हणतात ना, वेळ कुणासाठी थांबत नाही. एके रात्री अचानक शांताबाईंनाच झोपेतच मृत्यू झाला. या आघाताने वृद्ध अनिल रावांची जगण्याची सोबतच नाहीशी झाली. अचानक त्यांचं आयुष्य रिकामं झालं. या वयात त्या एकटेपणाची जाण अजून तीव्र होऊ लागली. पत्नीच्या निधनानंतर पाचही मुलींना आपल्या वडिलांची काळजी वाटू लागली. त्यांचं खाणंपिणं, औषध, घराची काळजी याचं काय, या विचाराने त्या व्याकुळ झाल्या. खूप चर्चा झाल्यानंतर मोठी मुलगी रेश्मा म्हणाली, आपण बाबांसाठी एक कायमस्वरूपी कामवाली बाई ठेवूया, जी त्यांची काळजी घेईल. सर्व बहिणींना हे योग्य वाटलं आणि काही दिवसातच एक कामवाली बाई घरात आणली. शांताबाई गेल्यानंतर 15 दिवस मुली वडिलांसोबत होत्या. मात्र शेवटी त्यांनाही परत आपल्या संसाराकडे वळावं लागलं. मुली गेल्यावर अनिलरावांचे घर अगदी ओसाड वाटू लागलं. कामवाली बाई फक्त तिचं ठरलेलं काम करत होती. तिला अनिलरावांच्या भावनांशी काही देणं घेणं नव्हतं. मनाच्या जखमा वळवण्यासाठी सहवास हवा असतो आणि तोच त्यांच्याकडे नव्हता. शांताबाईंच्या निधनानंतर सुरुवातीला मित्र, नातेवाईक भेटायला येत होते. हळूहळू नंतर सगळेच कमी झाले. आता अनिलरावांशी बोलायला किंवा त्यांचं दुःख वाटून घ्यायला कुणीही नव्हतं. सुखात सगळे असतात, पण दुःखात कुणीही जवळ राहत नाही, हे सत्य अनिलरावांना नव्याने जाणवलं. एकटेपणामुळे त्यांनी बाहेर जाणं सोडलं. आजूबाजूच्या लोकांना वाटायचं की ते शांत आयुष्य जगत आहेत, पण त्यांच्या एकटेपणाच्या वेदना त्यांच्या मनाला पोखरत होत्या. एकटे राहण्याच्या मानसिक तणावामुळे अनिलरावांची तब्येत हळूहळू बिघडू लागली. त्यांना आता अंथरुणावर उठणेही कठीण झालं. त्यांच्या मुलींना वडिलांच्या प्रकृतीची बातमी कळाली तेव्हा पाचही मुली घाईघाईने घरी आल्या. वडिलांची अवस्था पाहून त्या दुखावल्या, दुःखाने गलबलल्या. पण तरीही त्यांचं आयुष्य आपल्या संसारात अडकलंच होतं ना. वृक्षाचा आधार मोडला तर सावली हरवते, याचा अनुभव अनिलरावांना आला होता.
मुलींना आपल्या वडिलांसाठी वेळ देता येत नव्हता आणि अनिलरावांसाठी एकटेपणाचा हा प्रवास अधिकच दुःखदायक झाला होता. सर्व मुलींनी खूप विचारविनिमय केल्यानंतर एक ठोस निर्णय घेतला. अनिलराव प्रत्येकाच्या घरी 2-2 महिने राहतील आणि त्यांच्या घराला विकून त्यातून मिळणाऱ्या पैशांवर त्यांची देखभाल केली जाईल. या निर्णयाने सर्वांना समाधान वाटलं. सगळ्यांचा विश्वास होता की वडील एकटे राहण्याऐवजी त्यांच्या सहवासात राहतील, त्यांच्याबरोबर राहतील, मुलींबरोबर तर आनंदी राहतील. घर विकायचा निर्णय जेव्हा अनिलरावांना सांगण्यात आला तेव्हा त्यांच्या मनाला खूप मोठा धक्का बसला. कारण या घरात त्यांनी आपलं अख्खं आयुष्य घातलं होतं. हसत खेळत मुलींना वाढवलं होतं, सांभाळलं होतं. त्यामुळे या घराला सोडून जाणं त्यांच्यासाठी असह्य झालं होतं. पण सगळ्यांच्या निर्णयाला मान्य करणं त्यांच्यासमोर अपरिहार्य होतं. त्यांनी स्वतःला समजावलं, एकटं राहण्यापेक्षा तिथं कोणी बोलायला तरी असेल, सगळे बरोबर असतील, तिथं राहणं चांगलं. शेवटी जड अंतःकरणाने त्यांनी घर विकण्यास होकार दिला. घर विकल्यानंतर सर्वात मोठी मुलगी रेश्मा त्यांना आपल्याकडे घरी घेऊन गेली. रेश्माच्या घरात पोहोचल्यानंतर तिच्या कुटुंबाने त्यांचं प्रेमाने स्वागत केलं. रेश्माच्या मुलांनी आनंदाने ओरडून म्हटलं, आजोबा आले, आजोबा आले. जावई त्यांच्याशी आदराने वागत होता. हे सगळं पाहून अनिलरावांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. त्यांनी विचार केला, जिथे एवढं प्रेम मिळतंय तिथे राहणं कधीही चांगलंच. रेश्माने त्यांना एक स्वतंत्र खोली दिली, ज्यामध्ये त्यांच्या सर्व गरजांची काळजी घेतली जाईल. खोलीत अटॅच बाथरूमही असल्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास नव्हता. रेश्माच्या ह्या व्यवस्थापनेमुळे अनिलरावांचे मन भरून आलं. त्यांना जाणवलं, या वृद्ध वयात कोणाला तरी माझी गरज आहे, कोणीतरी माझी काळजी घेते. रेश्माच्या घरातल्या प्रेमळ वातावरणामुळे अनिलरावांची तब्येत हळूहळू सुधारू लागली. परिस्थिती शांत आणि समाधानकारक वाटत होती. दरम्यान त्यांच्या दुसऱ्या मुलीचेही फोन येत होते. त्यामुळे अनिलरावांना त्यांच्या मुलीचा आधार जाणवत होता. एक महिना सुखात गेला, पण नंतर हळूहळू रेश्मा, तिचा नवरा आणि मुलांच्या वागण्यात बदल त्यांना जाणवू लागला. आपलेपणा कमी कमी होत गेला. आता रेश्माच्या मुलांची आजोबांबद्दलची प्रेमळ वागणूक उरली नव्हती. रेश्माचा नवरा जो आधी आदराने वागत होता, आता त्यांना दुर्लक्षित करू लागला. अनिलरावांच्या मनात नवा प्रश्न उभा राहिला, माझं इथं राहणं खरंच योग्य आहे का? एका संध्याकाळी प्रकाशराव आपल्या खोलीत जप करत बसले. अनिलराव आपल्या खोलीत जप करत बसले होते.
रेश्मा त्यांच्या खोलीत आली. त्यांच्या शेजारी पलंगावर बसली आणि ते जप संपवतील याची वाट पाहू लागली. अचानक असं बसणं अनिलरावांसाठी अनपेक्षित होतं. त्यांना आश्चर्य वाटलं, आता ती माझ्याशी काय बोलणार आहे? आज अचानक या म्हाताऱ्याची रेश्माला का आठवण झाली हे त्यांना समजलेच नाही. अनिलरावांनी अनेक वेळा तिला बोलावलं तरी ती त्यांच्याजवळ येत नव्हती. काही ना काही कारण सांगून ती त्यांना टाळत होती. अनिलरावांच्या मनात विचार आला, नक्कीच काहीतरी कारण असेल, असं काहीतरी काम असणार. अनिलरावांनी जपमाळ एक नव्या कपड्यात गुंडाळून ठेवली आणि रेश्माला येण्याचे कारण विचारले. रेश्मा त्वरित उत्तरली, बाबा, यश म्हणत आहेत की तुम्हाला दुसऱ्या खोलीत शिफ्ट करावं लागेल, कारण या खोलीला भाड्याने द्यायचं आहे, त्यामुळे जास्त पैसे मिळतील, कारण घराचा खर्च आता वाढला आहे. रेश्माचे बोलणे ऐकून अनिलरावांच्या मनाला जबरदस्त धक्का बसला. त्यांना चांगलं माहीत होतं की त्या घरात दुसरी कोणती खोली नाही जिथे त्यांना शिफ्ट करता येईल. ते गप्प बसले आणि रेश्माचं सगळं बोलणं ऐकू लागले. त्यांना समजलं नाही रेश्मा काय काय बोलत होती, पण अनिलरावांचं डोकं शून्य होऊन गेलं. थोड्या वेळाने आपल्या मनात विचार करून त्यांनी रेश्माचं बोलणं न तोडता तिला त्या खोलीचं भाडं विचारलं, कारण त्यांना माहीत होतं की रेश्माला त्यांच्याकडून त्या खोलीचं भाडंच तर हवं होतं. रेश्माने पटकन भाडं सांगितलं आणि त्यासोबतच खाण्यापिण्याचे पैसे सांगितले. त्यानंतर ती खोलीतून बाहेर निघून गेली. अनिलराव तासनतास एकटे बसून या सगळ्या गोष्टींचा विचार करत होते आणि त्यांचे अश्रू अनावर झाले. त्यांच्या डोळ्यांना आणि कानांना विश्वासच बसत नव्हता की त्यांची स्वतःची मुलगी त्यांच्याकडून भाडं आणि खाण्यापिण्याचे पैसे मागत आहे. ते विचार करत होते, हे सगळं प्रेम, आपलेपणा, मानसन्मान हे सर्व या वृद्ध माणसाला त्यांच्या जाळ्यात अडकवण्यासाठी केलं होतं का? ते स्वतःला विचारत होते, जर रेश्माने पैसे मागितले असते तर मी दिले नसते का? तिला शेवटी ती माझी मुलगी आहे. मुलींच्या घरी आईबाप मरेपर्यंत पाणी पित नाहीत, तरी मी तिच्या या उपकाराला तिला डबल पैसे देऊन मदत केली असती. पण अशा पद्धतीने भाडं आणि खाण्याचे पैसे मागून रेश्माने अनिलरावांचे मन दुखावलं होतं. हे सगळं त्यासाठी होतं का? हा प्रश्न त्यांच्या मनात घुमत होता. आणखी एक गोष्ट त्यांच्या मनात येत होती. आज त्यांना त्यांच्या पत्नी शांताबाईंची खूप आठवण येत होती. रेश्माच्या घरात राहून आज 2 महिने झाले होते. आता त्यांचं मन रेश्माकडे पाहून पूर्णपणे बदलून गेलं होतं.
त्यांना त्यांच्या घरातून लवकरात लवकर बाहेर जायचं होतं, कारण या 2 महिन्यात त्यांना त्या घराचं कधी भाडं, कधी रडत तक्रारी करणं, कधी मुलांच्या नावाने काही मागणं असं सगळं सहन करावं लागलं होतं. अनिलरावांना त्या घरात एक ATM सारखं वापरलं जात होतं. त्यांना खर्च केलेल्या पैशांचे दुःख नव्हतं, पण दुःख होतं की रेश्माच्या घरात त्यांना वडिलांच्या नात्याने नाही तर भाडेकरू म्हणून पाहिलं जात होतं. त्यांना आता या घरात राहणं, असं वागणं सहन करणं अशक्य होऊन गेलं होतं. त्यांनी ताबडतोब आपल्या दुसऱ्या मुलीला सारिका आणि तिचा पती प्रवीणला फोन करून घरी बोलावलं. आता अनिलरावांनी रेश्माच्या घरी राहून 2 महिने झाले होते आणि आता त्यांचा पुढील प्रवास सारिकाच्या घरी ठरला होता. त्यांना आनंद होता, कारण या गुदमरलेल्या आयुष्यातून सुटका होईल असं त्यांना वाटत होतं. सारिका नागपुरात राहत होती आणि त्यांच्या घरात कधी नातलग किंवा मित्रही भेटायला येईल असा विचार त्यांना दिलासा देत होता. सारिकाने आपल्या वडिलांचं प्रेमाने स्वागत केलं. अनिलराव जेव्हा घरी पोहोचले तेव्हा सारिकाची दोन्ही मुलं त्यांच्या आजोबांच्या मागे पळू लागली. आजोबांच्या आगमनामुळे त्या घरात खूप आनंद पसरला होता. सारिकाने आपल्या वडिलांसाठी रेश्माप्रमाणेच वेगळ्या खोलीत सगळं तसंच व्यवस्थित करून ठेवलं होतं. पण यावेळी अनिलराव जरा सावध होते, म्हणून त्यांची थेट खोलीचं भाडं विचारलं. बाळा, मला हे सांग, खाण्यापिण्याचं आणि या खोलीचं भाडं किती होईल? नंतर कुणालाही त्रास होऊ नये. सारिका आश्चर्यचकित होऊन म्हणाली, बाबा तुम्ही असं का बोलत आहात? मी तुमच्याकडून इथे राहण्यासाठी आणि खाण्यापिण्याचे पैसे घेणार? तुम्ही माझे बाबा आहात आणि तुम्ही ते हक्काने राहायला हवे. तुम्ही असं कसं विचारू शकता की मी तुमच्याकडून पैसे घेऊ शकते? कोणतीही मुलगी आपल्या आई बाबांकडून त्यांचं राहणं आणि खाणं पिणं मागेल का? सारिकाचं बोलणं ऐकून अनिलराव थोडे हसले आणि हसून सारिकाला सांगू लागले, बाळा, माझ्याबरोबर असं एका मुलीने केलं आहे. सारिकाला काही समजलं नाही तर तिने अनिलरावांना सगळं स्पष्ट सांगून द्यायला सांगितलं. अनिलरावांनी मग रेश्माच्या घरी जे काही सहन केलं होतं ते सगळं, ते जे त्यांच्याबरोबर घडलं होतं ते सगळं त्यांनी सारिकाला सांगितलं. कशाप्रकारे रेश्माच्या घरात त्यांच्याशी व्यवहार केला गेला जात होता याबद्दल त्यांनी सगळं सांगितलं. हे सांगताना अनिलरावांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते खूप दुःखी झाले होते, कारण कधी स्वप्नातही त्यांनी विचार केला नव्हता की त्यांची स्वतःची मुलगी असं काही करेल. अनिलरावांच्या शब्दांवर सारिकाचा विश्वासच बसत नव्हता. तिला विश्वासच होत नव्हता की रेश्मा अशा काही गोष्टी करू शकते.
तिने ठरवलं की रेश्माला विचारलं की असं का केलं, पण अनिलरावांनी तिला थांबवलं. उगाचच हे वाढून काय उपयोग. सारिकाने आपल्या बाबांचं म्हणणं ऐकलं आणि विषय तिथेच बंद करून टाकला. आता अनिलराव सारिका आणि तिच्या कुटुंबियांसोबत खूप सुखाने राहू लागले. सारिकाच्या घरी त्यांना कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती आणि कधी कोणाची तक्रारही नव्हती. सारिका आणि तिच्या कुटुंबियांनी त्यांच्या गरजा पूर्ण ध्यानात घेतल्या होत्या. हळूहळू अनिलराव रेश्माच्या घरी झालेल्या जुन्या आणि कडव्या गोष्टी विसरू लागले. सारिकाचं प्रेम आणि तिचं सहकार्य त्यांना पुन्हा नव्या जीवनाची उमेद देत होतं. आता त्यांना कोणाबद्दल तक्रार नव्हती आणि नाही कोणाबद्दल राग. सारिकाच्या घरी राहून आता त्यांना 2 महिने पूर्ण होणार होते. सारिकाच्या घरून जाण्याचा 2 दिवस अगोदर सारिका बाबांच्या खोलीमध्ये येऊन बसली. बाबांच्या जवळ येऊन बसली, कारण तिला त्यांच्याबरोबर थोडा वेळ घालवायचा होता. सारिकाने त्यांच्याजवळ बसून नवीन आणि जुन्या गोष्टींचा भरपूर चर्चा केली. सारिकाचा असा व्यवहार पाहून अनिलराव खूप आनंदी झाले. त्यांनी सारिकाला आपल्या गळ्याशी लावून खूप आशीर्वाद दिले. त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. थोड्या वेळातच सारिकाचा नवरा प्रवीण त्या खोलीमध्ये आला, ज्या ठिकाणी बाप लेकीमध्ये संवाद सुरू होता. प्रवीणच्या हातामध्ये एक डायरी होती. खोलीमध्ये येताच तो ती डायरी सारिकाला देऊ लागला. सारिकाने ती डायरी अनिलरावांना वाचायला दिली. अनिलराव खूप आश्चर्याने त्या डायरीकडे पाहू लागले. त्यांना समजत नव्हतं की ती डायरी त्यांना का दिली जात आहे. त्यांनी डायरीला हातामध्ये घेतलं आणि प्रवीणला विचारलं, जावई बापू, ही कसली डायरी आहे? सारिकाने अनिलरावांना ती डायरी वाचायला सांगितली. अनिलरावांनी डायरी वाचण्यासाठी पान उलटलं आणि एक एक करून वाचू लागले. डायरी वाचताच अनिलरावांचे डोळे विस्फारले. ते कधी डायरीला बघत होते तर कधी सारिका आणि प्रवीणला. डायरी वाचताना ते एकदम सुन्न झाले होते. त्यांना धक्का बसला होता आणि समजत नव्हतं हे सगळं कसं आणि का झालं. त्यांना एवढी किंमत देणारा जावई आणि एवढं प्रेम करणारी मुलगी असं करू शकतात? त्या डायरीमध्ये अनिलराव जेव्हापासून त्यांच्याजवळ राहायला आले होते तेव्हापासून ते आजपर्यंतचा सगळ्या खर्चाचा एक एक हिशोब लिहिला होता. एक एक रुपयाचा हिशोब होता त्या डायरीमध्ये. त्यांच्या खोलीमधल्या सगळ्या सुविधांचा, त्यांच्या खोलीचा लाईट बिल, त्यांना फिरायला घेऊन गेलेल्या खर्चाचा, यायला जायला लागलेले पेट्रोल किंवा तिकिटाचे पैसे, फळं, भाज्या आणि माहीत नाही अजून काय काय, सगळ्यांचा एक ना एक हिशोब लिहिला होता. अनिलरावांनी कधी आणि कुठे खर्च केला होता सगळं तारीख आणि वेळ सकट लिहिलं होतं. हे सगळं पाहून अनिलरावांना खूप दुःख झालं. त्यांना समजत नव्हतं की त्यांच्याबरोबर सगळेजण असे का करत आहेत. अनिलराव मनातल्या मनात विचार करू लागले की घर विकताच सगळ्यांना पैसे दिले होते, तरीसुद्धा या वृद्ध बापाकडून या मुलींना काय हवं आहे? ते स्वतःला आणि आपल्या कर्माला विचारू लागले.
अनिलरावांच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं. आपल्या डोळ्यातलं पाणी पुसून ते सारिकाला म्हणाले, सारिका, मी तर समजत होतो हे सगळं प्रेम, आपलेपणा सगळं हे म्हाताऱ्या बापासाठी आहे. पण मी चुकीचा होतो बाळा. हे सगळं बापासाठी नाही तर त्याच्या पैशासाठी होतं. ते रडत रडत आपल्या संस्कारांना दोष देऊ लागले. कदाचित माझ्या संस्कारांमध्ये काही कमी राहिलं असेल, नाही तर मला असा धोका देऊन धक्के खायला लागले नसते. सारिका त्यांची मुलगी खूप शांत स्वरात म्हणाली, बाबा, यामध्ये रडण्यासारखं काय आहे? तुम्ही रेश्माला ताईला एवढं देऊ शकता, मग मीही तेच मागितलं आहे जो मी तुमच्यावर खर्च केला आहे. तुम्ही रेश्माताईचं घर भरत होतात, घरात भरत होतात तेव्हा तुम्हाला वाईट वाटलं नाही आणि आज मी थोडंसं मागितलं मग तुम्हाला एवढं का वाईट वाटत आहे? तुम्हाला एवढी पेन्शन मिळते बाबा, त्यातले थोडे पैसे आम्हाला जर दिले तर तुम्ही तर गरीब होणार नाहीत ना? सारिकाच्या तोंडून असे शब्द अनिलरावांना खूप मोठा धक्का लागला होता. ते विचार करू लागले की सारिकाने कधीच जाणीवसुद्धा करून दिली नाही की ती तिच्या मनामध्ये एवढं विष कालवलेलं गेलेलं आहे. अनिलराव आता काही समजून घेण्याच्या परिस्थितीत नव्हते. ते आता विचार करण्याची शक्ती गमावून बसले होते. त्यांच्या मनावर एकानंतर एक घाव होत होते. तिथेच सारिका आणि प्रवीण अनिलरावांच्या हातात चेक देऊन बाहेर निघून गेले. आज अनिलरावांना आपल्या पत्नीची शांताबाईंची खूप आठवण येत होती. कदाचित तू मला एकटीला सोडून गेली नसतीस तर मला असं दारोदारी भटकत राहावं लागलं नसतं. असो, चूक तर माझ्याकडून झाली आहे. मी या मुलींचे ऐकून आपलं घर विकलं. आता अनिलरावांचं घर आपल्याच आपल्या सगळ्याच मुलींवरून उठलं होतं. मन आपल्याच आपल्या सगळ्याच मुलींवरून उठलं होतं. त्यांना आता कोणाजवळही जायचं नव्हतं, कारण त्यांना समजलं होतं की कुणालाही आपल्या वडिलांची गरज नाही आहे. प्रत्येकाला बापाला मिळणारी पेन्शन हवी होती. त्यांनी फक्त त्यांचा पेन्शनचा पैसा, त्यांना फक्त त्यांच्या पेन्शनचा पैसा दिसत होता. सगळ्या एकमेकीशी स्पर्धा करत होत्या की कोण की कोण सगळ्यात जास्त बापाला हडपणार आहे. त्यांचा बाप जिवंत राहिला किंवा मेला ते याच्याशी त्यांना काही देणं घेणं नव्हतं. अनिलराव विचार करत होते, रेश्माच्या घरी धोका मिळाल्यानंतरही मी तिला माफ केलं होतं आणि ते सुद्धा सारिकाने दाखवलेल्या आपलेपणा आणि प्रेमामुळे. त्यांना वाटलं होतं त्यांच्या मुलीमध्ये काहीच कमी नाही, तिने कोणाच्या तरी दबावाखाली येऊन हे सगळं केलं असेल. पण मात्र आज सारिकाने पण त्यांना असं जाळ्यात अडकवलं होतं की तिथून ते ना निघू शकत होते ना स्वतःला सावरू शकत होते. एवढं सगळं झाल्यानंतरही त्यांच्याजवळ आता कोणताच मार्ग उरला नव्हता. आता ते काय करणार, कुठे जाणार ते विचार करू लागले. आता हे आयुष्य काहीच उपयोगाचं नाही आहे.
त्यांची कोणालाच गरज नाहीये. आपल्याच मुलींना वडिलांची गरज नाही असा विचार करून त्यांनी त्या चेकवर सही केली आणि विचार करू लागले. आईबाप आपल्या सगळ्या मुली एका खोलीतच पालनपोषण करतात, पण एवढं सगळं मिळून आपल्या आईवडिलांना स्वतःजवळ ठेवू शकत नाहीत. आता अनिलरावांना खूप काळजी वाटू लागली होती स्वतःचीच. ते रोजच्या देखाव्यापासून आणि आपल्याला आपल्याच बापाबरोबर केलेल्या हुशारीमुळे कंटाळले होते. मुलींनी केलेली ह्या हुशारीला ते कंटाळले होते. ते स्वतःसाठी आता असे ठिकाण शोधू इच्छित होते ज्या ठिकाणी ते आपल्या आयुष्यातील राहिलेले क्षण आणि आपलं म्हातारपण सुखानं आणि आरामात घालवू शकतील. ज्या ठिकाणी कुणाची किटकिट नाही, कोणाची किरकिर नाही, कुणाची हुशारी देखील नाही, लालचीपणा देखील नाही. आता ते खूप टेन्शनमध्ये राहू लागले होते. त्यांचे हे एकटेपणा आणि त्यांची निराशा याच मुलींना काही देणं घेणं नव्हतं. तेव्हा त्यांनी आपल्या एका जुन्या मित्राला फोन लावला आणि आपल्या सगळ्या त्रासाबद्दल सांगितलं. त्यांच्या मित्राने त्यांना वृद्धाश्रमात राहण्याचा सल्ला दिला. त्या ठिकाणी तुझे दिवस आरामात जातील बघ. अनिलरावांना आपल्या मित्राचा वृद्धाश्रमात जाण्याचा सल्ला योग्य वाटला. ते विचार करू लागले की जर कोणाला माझी गरजच नाही तर मी कोणाबद्दल का विचार करू? कमीत कमी म्हातारपणाचे राहिलेले दिवस व्यवस्थित जातील. माझ्यासारखे अनेक लोक तिथे भेटतील, सुखदुःख वाटणारं कुणीतरी मिळेल. त्यांनी वृद्धाश्रमात जाण्याचा निश्चय केला. पण त्यांना वृद्धाश्रमात जाण्याआधी आपल्या मोठ्या भावाला एकदा भेटायचं होतं. ते आपले मोठे भाऊ मारुतीरावांवर खूप प्रेम करत होते, त्यांना खूप मान देत होते, म्हणून त्यांना वृद्धाश्रमात जाण्याबद्दल सांगणार होते. अनिलरावांची बायको आणि त्यांच्या वहिनींचे कधीच पटलं नाही. त्यामुळे दोन्ही भाऊ एकमेकांशी जास्त भेटत नव्हते. असं अजिबात नव्हतं की दोघेही भाऊ एकमेकांना भेटलेच नाहीत, म्हणून त्यांचे एकमेकांवरचं प्रेम कमी झालं. अनिलराव आपल्या भावाची आठवण काढून आपल्या बालपणात हरवले. अनिलराव त्या दिवसांना आठवू लागले की कसे ते आणि त्यांचा मोठा भाऊ मारुती दोघे मित्र एकत्र मिळून राहत प्रेमाने राहत होते. पण दोघांचे लग्न झाल्यानंतर दोघांनीही रोजच्या होणाऱ्या भांडणापासून वाचवण्यासाठी वेगळं राहणं योग्य समजलं. त्यामुळे दोन्ही कुटुंबांमध्ये प्रेम राहिलं. आपल्या मोठ्या भावाची आठवण काढून अनिलराव यांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. अनिलराव आपल्या भावाला भेटून आपलं मन हलकं करू इच्छित होते. आपल्या डोळ्यातलं वाहत असलेलं पाणी पुसून त्यांनी आपल्या भावाला फोन लावला आणि त्यांना भेटण्याची इच्छा सांगितली. त्यांचे मोठे भाऊ मारुतीराव खूप आनंदित झाले. आपल्या भावाला आनंदित पाहून अनिलरावांचा कंठ दाटून आला आणि ते मोठमोठ्याने रडू लागले. ते आपल्या भावाला भेटण्यासाठी आतुर झाले. त्यांनी फोनवर भेटण्याची वेळ ठरवली. मारुतीराव आपल्या भरलेल्या कुटुंबाबरोबर सोलापूरला राहत होते. अनिलराव येणार आहेत ही बातमी त्यांच्या घरातल्यांना सर्वांना सांगितली.
त्यांच्या घरातील सर्वजण ही बातमी ऐकून आनंदित झाले आणि अनिलरावांना भेटण्यासाठी उत्सुक झाले. असो, कसं तरी करून अनिलराव आपल्या मोठ्या भावाच्या घरी पोहोचले. घरी पोहोचताच त्यांचे प्रेमाने स्वागत करण्यात आलं. अनिलराव त्यांचं प्रेम पाहून भावूक झाले. अनिलरावांना त्यांच्याकडून असं प्रेम आणि आपलेपणाची अपेक्षा नव्हती, कारण ज्याप्रमाणे ते या सर्वांपासून वेगळे झाले होते आणि एवढ्या वर्षापासून त्यांनी या सर्वांशी कोणताही संबंध ठेवला नव्हता. कधी कधी फक्त आपल्या मोठ्या भावाशी बोलत होते ते, नाहीतर फक्त मुलांच्या लग्नाला येणं जाणं ठेवलं होतं. शेवटचं भेटणं तर अनिलरावांच्या बायकोच्या मृत्यूच्या वेळी झालं होतं. अनिलरावांना आपल्या भावाला भावाच्या घरी येऊन काही तासच झाले होते की ते परत जायचं म्हणू लागले. ते परत जाणार हे ऐकून त्यांचा मोठा भाऊ त्यांना काही दिवस राहण्यासाठी आग्रह करू लागला. अनिलरावांना कोणावर ओझं व्हायचं नव्हतं म्हणून ते जाण्याबद्दल बोलत होते, पण आपल्या भावाचा मान ठेवण्यासाठी ते काही दिवस तिथे राहण्यासाठी तयार झाले. मग सर्वांनी एकत्र मिळून जेवण केलं. रात्र होताच दोघे भाऊ एका खोलीमध्ये झोपले. तेव्हा त्यांचा भाऊ मारुतीराव अनिलरावांना त्यांच्या उदासीचे कारण विचारतात. अनिलराव त्यांचा असं विचारणं ऐकून थोडं आश्चर्यचकित झाले. ते आपल्या मनामध्ये विचार करतात की मी तर माझ्या मनातलं कोणाला काही सांगितलंही नाही, मग दादाला कसं माहीत झालं की मी खूप दुःखी आहे आणि उदास आहे. अनिलराव आपल्या विचारांमध्ये मग्न होते की तेव्हा मारुतीराव त्यांना हलवून म्हणाले, अनिल, कसला विचार करतोयस? तेव्हा अनिलराव म्हणाले, तुला हे सगळं कसं माहीत झालं की मी टेन्शनमध्ये आहे? जर सगळं व्यवस्थित असतं तर कुणीही आपल्या म्हाताऱ्या बापाला असं एकट्याला एवढं दूर प्रवास करायला पाठवलं नसतं. कोणीतरी बरोबर आलं असतं नक्कीच. तुला एकट्याला पाहूनच मला समजलं होतं काहीतरी गडबड आहे आणि राहिलेला तुझा चेहरा सांगत होता. सांग बरं काय झालं? तेव्हा अनिलराव आपल्या भावाला आपल्याबरोबर जे घडलं ते सगळं हकीकत त्यांना सांगतात की कसं त्यांच्या मुलींनी यांना त्यांची नाही तर त्यांच्या पैशाची गरज आहे. अनिलराव आपल्या एका मुलीने केलेल्या चुकीच्या व्यवहाराची सविस्तर माहिती आपला भाऊ आणि बहिणीला सांगतात आणि सांगताना त्यांच्या डोळ्याच्या कडा ओल्या झाल्या होत्या. तेव्हा मारुतीराव आणि त्यांच्या बायकोला अनिलरावांच्या प्रत्येक शब्दांवर विश्वास ठेवणं खूपच कठीण जात होतं, कारण त्यांना हे समजत नव्हतं की कोणतीही मुलगी आपल्या बापाबरोबर असं वागू शकते आणि त्याचा असा विचार करणं बरोबर होतं, कारण कुठे ना कुठे आपण सर्वांनी या जगात मुलांद्वारे केलेले वर्तन बघितले आहे आणि ऐकले आहे, पण मुलींनी केलेल्या अशा प्रकारच्या वागणुकीबद्दल विचारही कधी केला नव्हता. तेव्हा अनिलरावांनी आपल्या भावाला वृद्धाश्रमात जाण्याबद्दल सांगितलं. त्यांनी जेव्हा हे ऐकलं तेव्हा मारुतीराव आपल्या डोळ्यातलं पाणी थांबवू शकले नाहीत.
मारुतीरावांनी आपल्या भावाला छातीशी लावून म्हणाले, अनिल, मी अजून मेलो नाही. मी जिवंत असताना तुला कुठेही जाण्याची गरज नाही. आणि तुला जावं लागलं तर तू एकटा जाणार नाहीस माझ्या भावा, मी पण तुझ्याबरोबर येईन. आजपासून तू आमच्याबरोबर याच घरात राहशील. तेव्हा अनिलराव म्हणाले, नाही दादा, मला कोणावरही ओझं व्हायचं नाहीये. मी जसा आहे तसा ठीक आहे, पण ज्या परिस्थितीमध्ये आहे ठीक आहे, तू काळजी करू नकोस. मारुतीराव म्हणाले, काय म्हणालास? तू माझ्यावर ओझं होशील? तू असा विचारच कसा केलास? अनिलरावांना आपल्या भावाचं बोलणं ऐकून खात्री झाली, पण ते मनातल्या मनात विचार करू लागले, कदाचित प्रेमापोटीच मी सगळं सांगितलं. दुसऱ्या दिवशी अनिलरावांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी मारुतीरावांनी आपल्या कुटुंबातील सगळ्या सदस्यांना सांगितल्या. मारुतीरावांचे बोलणे ऐकून त्यांच्या मुलांनी आनंदाने अनिलरावांना आपल्याजवळ ठेवून घेण्यासाठी तयार झाले. सगळ्यांचा एकच विचार होता, आपण सगळे मिळून त्यांची काळजी घेऊ. त्यांना अनिलरावांना आपल्याजवळ ठेवायचं होतं. त्यांच्या पेन्शनला नव्हतं. मारुतीरावांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने कोणती आपत्ती न दाखवता स्वीकारली होती. म्हणून मारुतीरावांना आपल्या संस्कारांवर आणि आपल्या मुलांवर अभिमान वाटू लागला. ते मनात म्हणाले, कसं त्यांनी फक्त एकदाच सांगितलं आणि सर्वांनी त्यांना समर्थन दिलं. अनिलरावांना मारुतीरावांमध्ये घरामध्ये प्रेम कधी नव्हतं. अनिलराव जेव्हा पण पैसे देण्याबद्दल बोलत होते तेव्हा घरातले त्यांच्यावर नाराज होत असायचे, कारण सर्वांसाठी ते त्यांच्या घराचा हिस्सा होते. एक दिवशी अनिलराव आपल्या मुलींनी त्यांच्याबरोबर आणलेल्या वागणुकीला आठवून रडत होते. त्यावेळी मारुतीराव खोलीमध्ये आले आणि त्यांना रडताना पाहून घाबरून विचारले, अनिल, तू का रडत आहेस? काही त्रास आहे का? कुणी काही म्हटलं का? अनिलराव आपल्या भावाला थांबवून म्हणाले, दादा, तू हे काय बोलत आहेस? माझ्यावर तर घरातले सगळेच प्रेम करतात. मला सर्वांचे प्रेम मिळून आनंद झाला आहे. मी स्वप्नातही विचार केला नव्हता की ज्याच्यावर कधी प्रेम केलं नाही, ज्यांचं कधी दुःख किंवा त्रास विचारला नाही, कधी आपुलकीने विचारपूसही केली नाही, ती मुलं आणि सुना आज मला त्यांच्यापासून वेगळं करू इच्छित नाहीत. आणि मी ज्यांच्याजवळ सगळं निछावर केलं त्या मुलींना आज आपल्या बापाची नाही तर बापाच्या पैशांची गरज आहे, पेन्शनची गरज आहे असं म्हटलं. खरंच म्हणतात, आजच्या जगात मुली मुलांपेक्षा कमी नाहीत. काही गोष्ट एकदम बरोबर आहे. जिथे एका बाजूला मुलं आईबाबांकडे आपला अधिकार मागायला मागे पुढे पाहत नाहीत, त्यांना आपल्या आईबाबांशी काही देणं घेणं नसतं, फक्त पैशांवर प्रेम असतं. आणि तिथेच मुलं नाहीच तर मुली पण अशाच होत चालल्या आहेत. त्यांना आईबाप त्यांची संपत्ती जास्त प्रिय आहे. मी सगळ्यांबद्दल कदाचित सांगू शकत नाही, पण माझ्या मुली अशाच आहेत.
दादा, त्यांना माझ्यावर प्रेम नाही, फक्त माझ्या पैशावर, माझ्या पेन्शनवर प्रेम आहे. आणि आपण नेहमी मुलांना चुकीचं मानतो. सुनांना कधी आपलं समजत नाही. त्यांचा सुना सासऱ्यांच्या वाईट वेळेत त्यांच्याबरोबर राहतात, त्यांची सेवा करतात. कोणती मुलगी आपलं घरदार सोडून आपल्या आईवडिलांची सेवा करायला येते? सेवा नेहमी सुनाच करतात. पण दादा, या ठिकाणी पण मी कोणाबद्दल बोलत नाही, पण आपल्या घरातील मुलं अशीच आहेत. या दोन्ही गोष्टी मी माझ्या जीवनात अनुभवलेल्या आहेत. दादा, आजच्या काळात मुलगा आणि मुलगी आणि सून प्रत्येकजण एक वस्तूप्रमाणे आहेत. मग आई बाबांची वाटणी करायची असो किंवा त्यांच्या संपत्तीची. एका बाजूला मुलं वाईट आहेत तर मुली वाईट आहेत. दादा, ज्या ठिकाणी सुना वाईट आहेत त्या ठिकाणी जावई पण खरंच. दादा, सगळं सारखं नसतं. आता अनिलराव मरेपर्यंत आपल्या दादाबरोबरच राहिले. त्यांना कधी कोणी कुठेही जाऊ दिलं नाही. त्यांच्या कोणत्या मुलीच्या घरी आणि कोणत्या वृद्धाश्रमात ते गेले. आता दोन्ही भाऊ आनंदाने एकत्र एका घरात राहू लागले. शेवटपर्यंत त्यांना त्यांच्या भावाच्या मुलांनीच खूप जीव लावला आणि अनिलरावांचं वय झाल्यावर त्यांनी आपली उरली सुरली जी काही प्रॉपर्टी होती ते ना त्यांनी भावाच्या मुलांच्या नावावर करून दिली आणि शेवटपर्यंत त्यांनी आपल्या मुलींचं तोंड देखील पाहिलं नाही. धन्यवाद.